काय स्पष्ट झाले अलीकडच्या काळामध्ये की
2 वर्ष कुठेही काही कारवाई ईडी कडनं झाली नव्हती. ईडी ही यंत्रणा केंद्र सरकारकडे होती, केंद्र सरकार बीजेपीचं होतं. मग 2 वर्ष तुम्ही कुठलीही कारवाई माझ्यावर का नाही केली? पण मग जेव्हा राष्ट्रवादी पक्ष हा फुटला आणि त्यानंतर काही नेते दुसरीकडे जाऊन सत्तेत गेले, त्यानंतर बरं ही प्रक्रिया जरा फास्ट झाली. आणि ही प्रक्रिया किती फास्ट झाली, जे नेते पलीकडे गेलेले आहेत त्यांनी कुठेतरी केंद्राला सांगितलं का राज्याला सांगितलं हे मला तरी माहित नाही, कारण का जी यंत्रणा आहे ती फक्त बीजेपीच ऐकते. आणि मग अशा परिस्थितीमध्ये ह्या लोकांनी कुठल्या तरी बीजेपीच्या नेत्याला सांगितलं असावं कदाचित, त्यामुळेच ही प्रक्रिया गेल्या 6-7 महिन्यामध्ये जरा जास्तच जलद झाली, बुलेट ट्रेनपेक्षा फास्ट झाली.
जरंडेश्वरच्या केसचे काय झालं?
तर जरंडेश्वरच्या केसचं काय झालं त्यांनाच माहिती. त्याच्यामध्ये आपण खूप खोलात गेला तर खूप काही गोष्टी आपल्याला सापडतील आणि अशा काही गोष्टी सापडतील की कदाचित त्याची उत्तर हे मालकाला सुद्धा देता येणार नाही.
पिवळ्या यादीत ज्यांनी ज्यांनी कारखाने घेतले साधारण संख्या किती आहे नेते?
75
75 नेते.
आहे ना?
त्यांच्यावर कारवाईची मागणी करणार?
नाही, मी कोणावर कारवाई करा असं म्हणणार नाही, कारण का या कारवाई आणि ह्या विषयाच्या बाबतीत सामान्य लोकांचे महत्वाचे मुद्दे बाजूला राहतात आणि आपण आपापल्यात लढलं जातं. माझं एकच मत आहे की एकाला वेगळा नाही आणि दुसऱ्याला वेगळा नाही असं का फरक तिथं केला जातो, हे फक्त मला लोकांना तिथं सांगायचं होतं. मी कुठेही घाबरलेलो नाही, मी लढणार आहे आणि लढून जिंकणार सुद्धा आम्ही सर्व
थेट ईडीकडून नोटीस आली नाही असं तुम्ही म्हणताय. ईडीकडून थेट नोटीस आली, ट्विट आहे, प्रेस नोट आहे. तुम्ही ईडीच्या अधिकाऱ्यांना किंवा ईडीला या सगळ्या संबंधाने विचारलं का?
त्यांच्याशी फोनवर चर्चा झाली, ते म्हणतायत डिस्पॅच करतोय, करू, केले का नाही माहित नाही. डिस्पॅच केल्यानंतर 5-6 दिवसात ते येईल, पण ईडीच्या ऑफिशियल अकाउंटवरनं तिथं आम्हाला सांगण्यात आलेलं आहे आणि प्रेस नोट तर तुम्हाला मिळालेली आहे, जी कट कॉपी पेस्ट आहे. बरं झालं आमचं नाव त्यात टाकलं, नाही तर अजून 4 कंपनीचं नाव त्याच्याबरोबरच टाकली असती तर मग फारच वेगळं वातावरण तिथं निर्माण झालं असतं. पण या प्रेस नोटवर पण कदाचित आम्ही कोर्टात जाण्याची शक्यता आहे.
तुम्ही म्हणता नोटीस आली, जप्ती झाली सिम्बॉलिकली, पण कारखाना सुरू आहे,
सुरूच राहणार. तसं जरंडेश्वर पण झालं होतं, जरंडेश्वर चालू पण आहे, मोठे पैसावर टाकला, इन्व्हेस्टमेंट पण झाली, कारखाना खूप मोठाही केला गेला, चालूच आहे ना सगळं, तर कुणी थांबवत नसतं.
फक्त कागदपत्र जप्ती
ही जप्ती असती, पण जप्ती ही फायनल जप्तीची एक प्रोसेस असते, पण त्याच्यामध्ये कोर्टाचा एक मुद्दा असतो, कोर्टाकडे आम्ही जाऊ शकतो आणि आम्ही कोर्टाकडे जाऊन हा मुद्दा तिथं मांडणार आहे. आणि ही पूर्ण केस ही बेस हा चुकीचा आहे.
आम्ही या पूर्ण जे काय बोललं जातं की याच्यात भ्रष्टाचार झाला त्याच्यामध्ये येतच नाही, कारण का त्यावेळेस बोर्डच नव्हतं, त्यावेळेस प्रशासक होता आणि प्रशासकाने आम्हाला तिथं ते विकलं होतं. आणि हे जे व्हॅल्युएशनचा खेळ म्हणतात की स्वस्तात घेतला स्वस्तात घेतला, अरे बाबा जवळूनच तिथं नॅशनल हायवे काही वर्षांपूर्वी गेला, त्यांनीच आम्हाला पैसे दिले नाही. नॅशनल हायवे तर केंद्र सरकारचे, आणि कुठलीही एखादी गोष्ट विकायची असेल त्याला एक प्रक्रिया असते. जे प्रशासकाने IAS अधिकारी आहेत ते IAS अधिकारी आणि बँकेने ते प्रोसेस फॉलो केली, त्यांनी 45 कोटी त्याला किंमत लावली आणि त्याच्यावर 5 कोटी देऊन मी ती कंपनी विकत घेतली, तो कारखाना विकत घेतला. पूर्वी 32 कोटी होती. मला खरंच मॅनेज करायचं झालं असतं तर मी थोडी 32 कोटीवर 45 कोटीवर नेलं असतं. मी म्हणलो असतं 32 कोटी तर 5 कोटी ऍड करतो. हे तर साधं या सर्व लोकांना कळलं पाहिजे, पण ते कळत नाही, कारण का ते जे काय कारवाई करत आहेत त्याच्या मागे हेतू पूर्णपणे मला शांत करण्याचा हेतू आहे.
दादा, तुम्ही म्हणताय अटकेची, तुम्ही म्हणताय अटकेची, दादा अटकेची कारवाई तुम्ही म्हटले, काहीशी चिंता वाटते तुमच्या चेहऱ्यावर.
तुमच्याकडे यादी आहे कुठला कारखाना किती कोटीला किती कमी याच्यात विकत घेतला गेला ते एकदा वाचून दाखवा.
खरंच असं वाटतं का तुम्हाला, तुम्हाला अटक होऊ शकते आणि तयारी का तुमची?
नाही नाही, माझी अटक होण्याची तयारी असल्यामुळेच तर मी लढतोय ना, नाहीतर मला तयारी नसती तर आज सत्तेत जाऊन बसलो असतो, एखादं पद घेतलं असतं, कंपनी सेफ केली असती.
दादा, ती यादी वाचून दाखवा, कुठला कारखाना किती कोटीला, ती यादी एकदा वाचून दाखवा.
पण तसं कुठेही न करता आज मी जे लढत आहे तो एक विश्वासानेच लढत आहे. त्यामुळे आम्ही घाबरणारे नाही, पूर्णपणे तयारी आहे आणि तयारी लढणार. आणि उद्या जर काही कारवाई केली तर आहेत ना हे सगळे लोक महाराष्ट्राची जनता लढण्यासाठी. पण जर सगळेच पळून जायला लागले तर लढणार कोण? आणि आज जे काय चाललंय महाराष्ट्रामध्ये अतिशय वाईट चाललंय. शेतकरी अडचणीत, कष्टकरी अडचणीत, बेरोजगार युवा अडचणीत, शहरात वाटोळं झाले, खर्च नुसते वाढलेले आहेत, उत्पन्न कुठं वाढेना, याबद्दल कुणी आज काय बोलेना, मदत तर कोणालाच काय मिळेना. आज जे काय चाललंय टाइमपासच चाललंय. आरक्षणाच्या बाबतीत खेळवलं जातं, वाद निर्माण केला जातो, दोन समाजामध्ये वाद निर्माण करून नुसतं तिथं वातावरण गरम ठेवायचं, राजकीय पोळी भाजायची, हे काही योग्य नाही. आणि महाराष्ट्राच्या ह्याच्यावर गुजरातचा विकास या सरकारच्या माध्यमातून केला जातो.
दादा, तुमच्यावरती सातत्याने एक आरोप होतो म्हणजे की ते आता आधी तुमचे सहकारी होते, ते आता अजित पवारांसोबत गेले आणि रोहितदादांना अजित पवार होण्याची घाई लागलेली आहे. तर काय वाटतं तुमचं, अचानक तुमच्यावरती कारवाई सुरू होते, कोणत्या नेत्याचा हात आहे की स्पष्टपणे सांगितलं म्हणजे मग सगळ्यांना कळेल की बाबा ह्या नेत्याचा हात आहे याच्यामध्ये. मग अचानकच नोटीस येतात, 2-2 वर्ष कारवाई होत नाही, अचानक जप्तीची कारवाई.
जागा.
ईडीची जेव्हा कारवाई झाली तेव्हा विचारापासून